नमस्कार यूट्यूब मंडळी, लागीर झालं जी या मालिकेतील आज्या अर्थातच अभिनेता नितीश चव्हाण हा पुन्हा एकदा मराठी मालिकेत दिसणार आहे. झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत नितीश चव्हाण दिसणार आहे. याआधी फौजीची भूमिका नितीशने साकारली होती. या भूमिकेनंतर आता पुन्हा एकदा नव्या मालिकेतून नितीश प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेत चार बहिणी आणि त्यांच्या भावाचं अतूट नातं दाखवण्यात आलं आहे. या मालिकेच्या पार्श्वभूमीवर नितीश चव्हाण याने त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. सूर्यदादामुळे मला दादा बनायची संधी मिळाली, असं नितीश चव्हाण म्हणाला. झी मराठी प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची मेजवानी घेऊन येत आहे. एका नवीन मालिकेची घात भर पडली आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. भावा बहिणींच्या नात्यांवर आधारित असलेल्या या मालिकेत मुख्य भूमिकेत अभिनेता नितीश चव्हाण सूर्यादादाची भूमिका साकारत आहे. नितीशने मालिकेतील आपल्या भूमिकेबद्दल बोलताना त्याच्या भावना सांगितल्या. नितीश चव्हाण तब्बल पाच वर्षानंतर मालिका विश्वात पदार्पण करत आहे. नितीश चव्हाण पुन्हा भेटीस येणार आहे, यामुळे प्रेक्षकही प्रचंड उत्सुक झाले आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेता नितीश चव्हाण यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.